हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग यावेळी दुपारचे 12:30 वाजलेले आहे. देवपूजा वगैरे झालेली आहे. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, अगोदरचा व्हिडिओ इथं स्टॉप झालेला आहे. देवपूजेलाच खूप उशीर झाला. आजचा वार गुरुवार आहे. प्रत्येक गुरुवारी ना पूजेला मला भरपूर वेळ लागतो, पण आज फक्त अर्धा ते तासामध्ये माझी पूजा झाली असावी. खूप फास्टमध्ये मी पूजा केली, कारण अगोदरच मला लेट झालेला होता. आणि अर्चना अनिल आलेले आहेत. सकाळी फोन केलेला होता, असं नाही की बाबा ती अचानक आलेली आहे, पण मला वाटलं की ती लवकर येणार नाही, 2-3 वाजता येईल, तोपर्यंत निवांतपणे कामं आवरावी असा विचार करून मी पसारा काढलेला होता. पण असं झालंच नाही, अर्चना लवकर आली. मी एक विचार केला आणि एक झालं. असं ताईनं सगळं काम वेळेत आवरलेलं आहे. म्हणजे पूजा वगैरे थोडासा लेट झाला, पण फायनली पूजा <laughs> झालेली आहे. परत मी स्वयंपाकाला सुरुवात केली. अगोदर मी पाणी दिलेले पिण्यासाठी सगळ्यांना, चहा बनवून दिला. थोडा वेळ बोलत बसलेली होते, कारण पाहुणे आल्यानंतर आपण आपल्याच कामात लागलो तर बघा चांगलं वाटत नाही. म्हणजे आता अर्चनाचं ठीक आहे, ती आपली बहीण आहे, आपल्यासोबत असते. आपण किचनमध्ये गेलो किचनमध्ये, तिकडे गेलो तिकडं मागं मागं तिच्या जरा माझ्या चालू असतात. पण अनिल आलेले आहेत, तर थोडा वेळ बोलत बसलेली होती. कसं काय, म्हणजे खूप दिवसाच्या नंतर हे पण आलेले आहेत. आणि तसं कसं असतं बहिणीवांचं, आपलं बोलणं थोडंसं वेगळं, आपलं सतत बोलणं चालू असतं फोनवर वगैरे, किंवा आल्यानंतर आपलं कसं साधं सिंपल आपलं जसं लहानपण आपलं गेलेलं आहे तसंच आताही तेच विचार राहणार आहेत आपले, की साधं सिंपल आपलं बोलणं, हसत खेळत हसी मजाक चालू असतं. पण जेव्हा पुरुष मंडळी सोबत येतात ना, नवरे वगैरे, तर त्यांना थोडंसं निवांतपणे मी बोलत बसलेली होते. तर झालेलं आमचं बोलून वगैरे, आणि फळं घेऊन आहेत, म्हणजे आमचा गुरुवारचा उपवास आहे. आणि मी स्वयंपाकात लागले. अनिल थोडंसं गडबड करत आहे जाण्यासाठी, म्हणत आहेत फक्त अर्ध्या तासात आम्हाला निघायचं आहे, काम आहेत, फोन येत आहेत. जसं दोघं भाऊ सारख्याला वारके, यांचं जसं आहे तसंच अनिलचं पण आहे. खूप घाई गडबड करत होते. आल्यानंतर मी म्हणलं पाहुण्याच्या गावाला आल्यानंतर पाहुण्याचंच होतं व्यक्ती, आपल्याला यायचं एकतर आहे पण जायचं एकतर नसतं, कारण पाहुण्याच्या घरी आल्यानंतर थोडासा वेळ आपल्याला लागणारच आहे. पटकन निघतो असं नाही, कारण सगळ्यांना बोलणं वगैरे हे पण गरजेचं आहे. बाबा पण घरी नाही आहेत, तेच म्हणत आहे. नंतर यांना मी फोन केला, म्हणजे कसं आहे आता त्यांचं त्यांचं एकसारखं असतं, भाऊ भाऊ बोलत बसलेले आहेत, तोपर्यंत आम्ही स्वयंपाक करू. तर चहा वगैरे झालं, फळं खाऊन झालेले, थोडा वेळ बोलत बसलो सगळ्याशी. आता मी लागलेले स्वयंपाकात. मग स्वयंपाकात काय काय बनत आहे, तर पुरी भाजी, तांदळाची खीर बनवणार आहे गोडामध्ये. म्हणजे आता पुरणपोळ्या तर बनणार नाही तितक्या अर्जंट घाई गडबडीमध्ये, कारण खूप घाई गडबड करत होते. अगोदर म्हणत होते फक्त नाश्ताच बनवा, आता स्वयंपाक वगैरे करू नका, पण तसं ठीक वाटलं नाही मला. मी म्हणलं घाई गडबडीत का ना थोडाफार स्वयंपाक करते, जास्त नाही बनवत. तर म्हणून मी पुरी भाजी, जी झटपट स्वयंपाक होतो ना, जसं पाहुणे आले की आपल्याला सुचत नाही की बाबा काय स्वयंपाक बनवायचा, अर्ध्या तासामध्ये काय रेडी होतं. तर बघा ही जेवण थाळी ना फक्त अर्ध्या तासामध्ये, पाऊण तासामध्ये रेडी होते, जास्ती वेळ लागत नाही. तर इकडे खीर बनवण्यासाठी मी तांदूळ एक अर्धा तास भिजत ठेवलेले होते. जसं अर्चनाने पटकन तांदूळ पाण्यात टाकले अगोदर मी, तर व्यवस्थित भिजले. तर मिक्सरला मी थोडंसं मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे. दूध व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी ते तांदूळ टाकले, शिजवून घेतल्यानंतर साखर टाकली चवीपुरती, चुटकी जितकं येईल तितकं मीठ टाकायचं आहे. नंतर मेन तडका याला काय द्यायचं आहे तर जेही ड्रायफ्रूट आपल्याकडे आहेत, काजू, बदाम, मनुके तुपात तळून घ्यायचे आणि वतायचे आहेत. एकदम छान टेस्टी खीर बनवून तयार होते. तर टाकलेलं आहे सगळं. विलायची पावडर टाकली शेवटला, म्हणजे गोडाचा पदार्थ बनला की विलायची पावडर हे जातेच, त्यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर टाकलेली आहे. मिक्स केलं आणि ठेवलेलं आहे झाकून. खीर बनलेली आहे, वरण भात बनलेला आहे, भाजी पण बनलेली आहे बटाट्याची, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. फळं यांना दिलेली होती, पण यांचं कसं आहे ना की तू सोबत बस म्हणत असतात. आता कितीही घाई गडबड असो, पाहुणे येवो कसं येवो, पाहुणे आले तर म्हणतात मग असो नंतर आपण खाऊया, मी पण खाणार नाही असं यांचं चालू असतं. त्यांना एकच वाटतं की नंतर मी खाणार नाही असा विचारही करत असतात, <laughs> त्यामुळे सोबतच खात असते. दररोज पण असंच आहे. तर गुरुवार आहे आमचा म्हणून फ्रूटच आणलेले होते. हे पण अर्चना पण येते वेळेस फ्रूटच घेऊन आली, केळी वगैरे घेऊन आली, खरबूज घेऊन आले. हे येते वेळेस नारळ भरपूर सारे घेऊन आहेत. आणि नंतर ह्याच्या शेंगा तुम्ही बघितले असावे, कशाच्या, शेवग्याच्या शेंगा 1 किलो घेऊन आलेत, म्हणजे खूप जास्त प्रमाणात आणत असतात. त्यांना जी शेवग्याच्या शेंगाची भाजी असते ना खूप आवडते, जी आमटी आपण बनवतो आणि मी वरवर बनवत असते, तुमच्याशी शेअर पण करते, खूप छान बनते. त्यामुळं खूप सारे घेऊन आहेत. परत नारळ पण आणलेले, तर नारळ पाणी पण प्यायला घेतलेलं आहे. नंतर फफई, खरबूज हे सगळं खायला घेतलं. खात खात आमचं बोलणं झालं, तर फळे एन्जॉय केले. आता मी परत स्वयंपाकात लागलेले आहे. तर भज्यासाठी बेटर अर्चना तयार करून ठेवलं, पुरीसाठी कणिक पण मळून ठेवलेली आहे, भिजत आहे तोपर्यंत मी भजी पापडा अगोदर तळून घेते. तर इकडं सगळे वरती ठेवलेत मी डबे, म्हणजे सकाळच्या वेळी सगळं सेट केलेलं आहे आम्ही आणि लक्षात पण आहे, म्हणजे आजच्या आजच ठेवलं. <laughs> काय होतं ना, थोड्या दिवसाच्या नंतर मी सगळे डबे काढते, मला लक्षातच राहत नाही, पण आजच्या आजच सकाळीच ठेवलेले. कुण्या डब्यात पापड आहे, कुण्या डब्यात कुरडे आहे, सगळं काढून घेतलं, दिनेश काढून दिलेला होता. आणि मी तळण्यासाठी घेतलेले आहे. तोपर्यंत दीपक पण गॅरेजमधून आला, म्हणजे सकाळी गेलेला होता, आत्ता आलेला आहे. आणि अर्चना येते वेळेस पेढ्याचा पुडा घेऊन आलेली आहे. तर दीपकचं अभिनंदन करत आहे, सगळ्यांना पेढे खाऊ घालत आहे दीपक, दिनेश, नंतर अनिल आहेत, हे आहेत. मला पण आमचा गुरुवार आहे म्हणून आम्ही काही खाल्लं नाही, कारण पेढे दुधाचेच असतात, पण मला वाटतं यामध्ये मिक्स वगैरे असतं म्हणून मी काही खात नाही आहे. हे पण नाही घेतलेले आहेत, आता आम्ही संध्याकाळी घेऊ. तर दीपक सगळ्यांना पेढे खाऊ घालत आहे, सगळेजण दीपकचं अभिनंदन करत आहेत, गळाभेट होत आहे. तर जशी खुशी यांना आहे ना तशीच सगळ्यांना झालेली आहे. तुम्ही पण सगळ्या ताई दीपकचं खूप कौतुक करता, सगळेजण अभिनंदन करता, याबद्दल अगदी मनापासून तुमचे आभारी आहे, अगदी हृदयापासून तुमचे आभारी आहे. छोट्या छोट्या गोष्टी मी शेअर करते, सुखाच्या असो दुःखाच्या असो, प्रत्येक क्षण मी शेअर करत असते तुमच्याशी आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये तुमचा फुल सपोर्ट असतो मला की ताई असं नाही असं, हे खूप छान झालं, हे असं झालं तर झालं. तुमचे खूप सारे छान छान सजेशन मला येत असतात. आणि तुम्ही म्हणत होता की ताई भरडा कशा पद्धतीने बनवायचा, जसं मी बनवलं तर विरघळलेलं आहे पाण्यात टाकल्यानंतर, तर मला वाटतं तुम्ही पाण्याला उकळी येऊ दिलेली नाही. किंवा आणखीन एक अशी मिस्टेक होते ना, आपण भरडा भरडतो मग त्यावेळेस काय करतो, चाळणी करतो, त्याला चाळणी करायची नाही, कारण त्यामध्ये थोडंफार जे बेसन येतं ना तसंच मळून घ्यायचं आहे आपल्याला, त्यासोबतच मळून घ्यायचं आणि उकळत्या पाण्यात त्याचे मुटके टाकायचे. तर बघा विरघळणार नाही, एकदम व्यवस्थित भरडा होतो. आणि तसं तर आता उद्या शिमगा आहे, तर पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार आहे. कशा पद्धतीने बनवेन भरडा, भजी, पापड सगळं शेअर करणार आहे, कारण सणावाराला आपल्या घरी पुरणपोळी बनते, स्पेशल पुरणपोळी असते आणि देवाला नैवेद्य पण पुरणपोळीचाच चालतो, असं आपले पूर्वज सांगितलेले आहेत. म्हणून प्रत्येक सणाला मी पुरणपोळ्या बनवते. कशा पद्धतीने बनवते पूर्णपणे शेअर करते मी. म्हणजे आता शिमगा आहे उद्याच्याला, नंतर 15 दिवसांना गुढीपाडवा येणार आहे, तेव्हा पण पुरणपोळ्याच बनणार आहेत. प्रत्येक वेळेस मी शेअर करत असते की कशा पद्धतीने बनतो. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणला की त्यामध्ये भरडा आला, भजे, पापड, नंतर आमटी, कटाची आमटी येते, परत एखादी सुकी भाजी आणि सगळ्यात स्पेशल पुरणपोळी आणि तूप सगळ्यात स्पेशल असतं आणि सगळ्यांना आवडतं. पण मला पण पुरणपोळी खूप आवडते. तर असं इकडं आमची बहिणीवाची बडबड चालू आहे, बोलणं चालू आहे. बसून बोलणं तितकं झालेलं नाही आहे, थोडंफार आम्ही बसून बोललो कारण अनिल वगैरे आलेले होते, सगळेजण बसलेलो होतो निवांतपणे. पण इथं जी आमची बडबड चालू आहे ना ती आपली रेग्युलर आहे की तुझे पापडं वगैरे बनवणं झालं की नाही, माझं झालं का नाही, हे चालू आहे. म्हणजे तुझ्या घरी काय काय काम झालं, माझ्या घरी काय काय काम झालं, म्हणजे अर्चनाचं कसं आहे. आता मी कसं कंटिन्यू पापड वगैरे बनवत आहे, पण अर्चनाला तसं जमतच नाही. तिला शेताकडची कामं अगोदर आहे, तेच म्हणत आहे ताई मी आणखीन काही बनवलं नाही, सुरुवातच केली नाही आहे, शिमगा झाल्यानंतर करणार आहे, कारण शेतात ज्वारीची रास वगैरे पडलेली आहे. म्हणजे शेताकडची कामं आवरले ना मग आपलं घरचं जे काम आहे डाळीदुळी करणं, पापडं करणं हे चालू असतं. हेच आमची बडबड चालू आहे. परत आईची तब्येत बिघडलेली होती, तेच आम्ही चर्चा करत आहोत की आईला आता दुसऱ्या दवाखान्यात न्यावंच लागेल, कारण काय होते ना आईला ना तब्येतच ठीक राहत नाही आईची, त्यामुळे थोडंसं टेन्शन आईचंच लागून राहतं की तेच आमची चर्चा चालू आहे की आईची तब्येत ठीकच राहत नाही, असं होत आहे तसं होतं आहे. परत भैया पण नाही आहे, तो पण बाहेरगावी गेलेला आहे, त्यामुळे तिकडं घराकडे कसं झालेलं आहे ना, भैया नाही आहे घरी, बाबा शेताकडे जातात, सोनल एक राहते, आई एक राहते, मग थोडंसं काळजी राहते. तर सतत आम्ही फोनही करत असतो की आईची तब्येत कशी आहे काय नाही, कारण हॉस्पिटलमध्ये दाखवून आलेले, उदगीरला वगैरे नेऊन आणलेलं आहे. आणि अर्चना पण येते वेळेस अगोदर आईकडेच थांबलेली होती, आईला भेटूनच आलेली आहे, म्हणत आहे तब्येत आज ठीक आहे आईची, तर थोडीशी आईचीच काळजी लागून राहते. तर असं इकडं आम्ही बोलत बोलत पापडं कुरड्या सगळं तळत आहोत. तुम्ही म्हणत होता ताई खूप छान पापडं झाली, खूप छान कुरड्या झाल्या, तर हो जितकं दिसायलाही सुंदर दिसत आहेत ना, जितकी व्यवस्थित फुलत आहेत तितकेच टेस्टी पण लागत आहे. जसं तोंडात टाकताच विरघळणारे खूप छान झाले. तर अर्चनाला पण म्हणलं की मी पापडं भजी तळत आहे तोपर्यंत तो पण खा एक दोन, कारण घरात जेवण वगैरे केलेलं नाही, कारण इकडे यायची तिला घाई गडबड होती. परत घर कामं असतात, मुलांना शाळेत पाठवायचं असतं, टिफिन रेडी करायचं असतं, एक काम असलं तरी सांगावे ना, आपल्या मागे इतकं काम राहतं ना, इतकं काम राहतं की सांगून ते जमतच नाही. घरच्या एकदम छोट्या छोट्या गोष्टी जर परत कुणी विचारलं की तू दिवसभर काय केलं तर आपल्याला सांगतासुद्धा येणार नाही की आपण दिवसभरात कुठली कुठली कामं आवरली, लक्षातच राहत नाही, इतक्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. आणि आपलं लेडीजचं थोडंसं असंच असतं, प्रत्येक ताईंची परिस्थिती अशीच असते की घर कामं जे असतात ना ते खूप सारे आपल्या मागे होऊन जातात, एकदम छोट्या गोष्टी असतात. आणि आपण कुठेतरी बाहेर निघायचं, सगळं आवरायचं, कोण जेवलं कोण राहिलं, कुणाचं काय आहे कुणाचं काय आणि सगळं बघून सगळ्यांचं आवरून मग आपल्याला निघायचं असतं. आणि अर्चनाची फॅमिली पण खूप मोठी आहे, जसं घरामध्ये सासू सासरे आहेत त्यांचं पण आवरायचं असतं, मुलाला शाळेत पाठवायचं असतं, सकाळी लवकर जातात ते 8:30 वाजता जातात, मग त्यावेळी टिफिन करून द्यायचं, परत शेताकडची कामं असतात, नंतर अनिल राहतात बाहेर जाणारे, त्यांना सगळं वेळेत आवरणं खूप तिच्या मागे जसं माझी परिस्थिती आहे तशीच अर्चनाची आहे. तर असं प्रत्येक ताईंच्या घरामध्ये वेगवेगळी परिस्थिती असते, वेगवेगळे कामं असतात. कारण सगळ्यांचं कसं असतं, आता कुणाची फॅमिली मोठी असते, कुणाची छोटी असते, कुणाच्या कुणाच्या घरात असं असतं की ते ताईच स्वतः जॉबला जाणार असतात, मग त्यांना सगळं आवरून त्यांना जावं लागतं. तर असो पापड आणि कुरडी तळून झालेला आहे. दीपकला सांगितलं की सगळं कवरमध्ये भरून ठेव आणि मी इकडं गरम गरम भजी तळत आहे आणि तोपर्यंत अर्चना पुऱ्या तळून देत आहे, कारण खूप घाई गडबड आहे. आता अर्ध्या तासामध्येच पूर्ण आम्ही स्वयंपाक बनवला. दोघी बहिणीनं बोलत बोलत इकडं बोलणंही चालू होतं आणि जसं दोघी बहिणी भेट झाली ना खूप दिवसाच्या नंतर खूप काही आपल्याकडे बोलण्यासाठी असतं. आपण रात्रंदिवस बोललो तरी पण आपली बोलणं जे आहे ते संपत नाही. तर असं इकडं भजे पण बघू शकता एकदम परफेक्ट बनत आहेत. तर यामध्ये काय काय टाकलेलं आहे, 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, लाल मिरची पावडर 1 ते 1.5 चमचा, अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा हातानं घासून टाकलेला आहे. नंतर खूप सारे कांदे उभे कट करून टाकले, कोथिंबीर टाकलेली अर्धी वाटी, छान मिक्स केलं. आणि ज्यावेळी तळायला घेऊ ना त्यावेळेतच आपल्याला थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे, फक्त चुटकी जितका येईल तितका, यापेक्षा जास्त टाकायचा नाही. खायचा सोडा जास्त झाला यामध्ये तर काय होतं, पूर्ण ऑइल ओढून घेतात ते, त्यामुळे चुटकी जितका येईल तितकाच टाकायचा. एकदम छान असे भजे बनून तयार होतात, तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत आणि एकदम क्रंची. तिकडे अर्चनानं खूप साऱ्या पुऱ्या तळून ठेवले, तोपर्यंत मी भजे फ्राय करून तळून घेत आहे आणि पटकन पुऱ्या पण मी करून घेणार आहे, कारण आता दीपक दिनेश दीपकलाही गॅरेजला जायचं आहे, कारण हे गडबड करत होते की तिकडं कोणी नाही, कामाचा मुलगा एकच आहे, कारण सगळेजण बोलत बसलेले आहे. तर मी म्हटलं तुम्ही थांबा, दीपक जेवण करून जाईल, कारण कसं आहे ना, हे गेले की मग परत <laughs> अनिल गडबड करतील जाण्यासाठी, मग स्वयंपाकी धड होणार नाही ना नीट जेवण होणार आहे त्यांचं. त्यामुळे तुम्ही थांबा, बोलत बसा दोघंजण, तोपर्यंत दीपक जेवण वगैरे करून तो लवकर जाईल. मग गॅरेजमध्ये जे कामाला मुलगा आहे त्याला पण जेवायला पाठवायचं असतं, तेच म्हणत होते हे. तर इकडे बघू शकता एकदम मस्त अशा पुऱ्या बनून तयार होत आहेत, व्यवस्थित फुलत आहेत. जसं मी तेलामध्ये टाकते टम्म फुलत आहे पुरी. आणि अर्चना पुऱ्या कशा लाटत आहे तर पीठ लावत नाही, तेल लावत आहे, थोडंफार तेल लावून लाटत आहे, एकदम पातळ अशा लाटत आहे. आणि बघू शकता एकदम टम्म फुललेल्या आहेत. तर अशाच प्रकारे मी थोड्याशा पुऱ्या तळून घेणार आहे, जितकं आता जेवण करतील तितकं, कारण आमचं दोघांचा उपवास आहे, आम्ही काय जेवणार नाही आणि बाबा पुरी वगैरे खाणार नाही. सकाळी स्वयंपाक बनलेला आहे, भाकरी भाजी जे रोजचा स्वयंपाक आहे. तर बाबांना एखादी दिन जास्त खाणार नाही, त्यांना जमणार नाही, तेलकट वगैरे अजिबात खात नाहीत बाबा. तर थोड्याफार बनवणार आहे, बाकीची कणिक जे ना फ्रीजला ठेवणार आहे, म्हणजे रात्री स्वयंपाक बनणारच आहे. परत आज गुरुवार आहे, त्यामुळे मला खिचडीचा प्रसाद वगैरे बनवायचा आहे. तर आज दिवसभर नुसतीच घाई गडबड झाली. एकतर सकाळी मी पसारा काढून बसलेली होते, तितक्यात अर्चना आली. अर्चना आल्यानंतर खूप धावपळ झाली, हे करा ते करा, थोडा वेळ बोलत बसा, ते झालं. परत यांचं जेवण खाणं झाल्यानंतर परत मला प्रसाद हे ते करायचा होता आणि जे कपडे होते रोजचे ते पण झाले. तुम्ही म्हणत होता की ताई पूजा केली, स्वयंपाक केलं, कसं ॲडजस्ट करते? तर जसं आपल्याला परिस्थिती येईल ना तसं आपण स्वतःहूनच ॲडजस्ट होत होते, तर आपल्याला करायची काहीच गरज नाही. जसं वेळेप्रमाणे आपला हात स्वतःहून स्पीड होतात. तर अर्चना इकडे जेवायला वाढून घेत आहे. तर सगळा स्वयंपाक बनलेला आहे. काय काय बनलेलं आहे, पुरी, बटाट्याची भाजी आहे, वरण भात आहे, पापूड आहे, कुरडी आहे, भजी आहेत. आणि इकडे जे आणून ठेवलेत नारळ आणि हे शेंगा त्या तशाच ठेवल्या. आता काढायला तितका वेळ नाही, म्हटलं निवांतपणे काढूया. आणि यांना पण नारळ मी प्यायला दिलेला आहे एक, आणखीन एक देणार आहे नंतर जेवण करता वेळेस. म्हणजे आता सगळेजण जेवण करतील, आम्ही फक्त फळं किंवा नारळ घेणार आहोत. आणि आता टायमिंग सांगेन तुम्हाला तर दुपारचे 2 वाजलेले आहेत. अर्चना 12 सव्वा बाराला घरी आलेली होती आणि तर म्हणत होते अर्ध्या तासातच जायचं आहे, पण अर्धा तास तिकडंच गेला. मी म्हटलं त्याला तुम्हाला 1 वाजता मी पाठवेन, तोपर्यंत तुम्ही काही जातो म्हणून एक शब्दही म्हणू नका. 1 वाजेपर्यंत मी तुम्हाला पाठवून दिलं तर बस झालं ना, पण झालंच नाही. त्यानं जसा विचार करतो तसं कधीच होत नाही. एक वेळा स्वयंपाकाला लागलो आणि बोलण्यात लागलो ना, त्यामध्ये भरपूर वेळ निघून जातो, आपल्याला अजिबात वेळेचं भान राहत नाही. तसंच झालं आहे. जेव्हा मी तुम्हाला वाईस ओव्हर देत आहे त्यावेळेस शिटीचा आवाज येते, कारण मी भात लावलेला होता, दिनेशला जेवण करायचं होतं आणि डाळीचं कामही आमचं चालू होतं. हॉल भरून डाळ झालेली आहे, तरी पण मी <laughs> व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देत होते त्यामध्ये. असं इकडं ताट वगैरे रेडी झालेले आहे. दुधाची खीर म्हणजे तुम्ही म्हणत होता, म्हणजे आता कसं आहे, मी थोडंसं पातळच खीर बनवते, तितकी थिक बनवत नाही. जेव्हा मी शेवायची खीर बनवली आणि सेर केलेली होती तेव्हा तुम्ही म्हणत होता तर याला सेवायची खीर असं म्हणत नाही, दूध खीर असं म्हणतात म्हणत होता. तर असं <laughs> जसं मला हे वाटलं तसं मी म्हणलेली होते. आणि हे जे आहे ना तांदूळ टाकून मी खीर बनवली, दूध खीर म्हणा किंवा तांदळाची खीर म्हणा, ते खीर बनलेली आहे. आणि बाकीचा पूर्ण स्वयंपाक आहे. तर तुम्ही कसला वेट करताय, ताट रेडीच आहे, या सगळेजण जेवण करायला. तर अर्चना सगळ्यांना जेवायला वाढत आहे. अर्चनाने म्हणलं की तू बी बस, कारण नंतर अनिल परत गडबड करतील आणि तसंच जायची तो. तर नाही म्हणत आहे ताई, तू काहीतरी फळं खायला घे, तू फळं खा आणि मी जेवण करते असं म्हणत आहे. अगोदर सगळ्यांना मी वाढते, तोपर्यंत तू आणखीन बाकीच्या पुऱ्या बनवून घे. तिकडे गरम गरम पुऱ्या मी बनवत आहे. अर्चना सगळ्यांना जेवायला वाढलेली आणि हे बसले तिकडं. तर यांना नारळ पाणी वगैरे अर्चना देत आहे. तर हे नारळ बघू शकता, हे थोडेसे अशा प्रकारचे आहेत. म्हणजे हे म्हणत होते कोणीतरी मित्राच्या घरी नारळाचं झाड आहे आणि त्यांनी आत्ताच ताजे ताजे तोडून आणून दिलेले आहेत. जसं आपण मार्केटमधनं घेतो ना तिथं असे नसतात, कट केलेले असतात. आणि जसं आपण होल बनवू ना पटकन होल होतं, पण याला तसं नव्हतंच ऑप्शन, याला पूर्णपणे काढायचं होतं. तर अर्चना हे सगळं असं काढत आहे, कट करून काढत आहे. थोडंसं हे असतं नारळ, निघत नव्हतं तिला, काढत होती तोपर्यंत मी इकडं पुऱ्या बनवत आहे. आणि पटकन स्वयंपाक वगैरे आवरून मला कपडे धुवायचे आहेत, आज लेट झालेला आहे. आणि वातावरण बघा थोडंसं असं आहे, आज तितकं ऊन नाही आहे, थोडंसं आबाळ आबाळ आलेलं आहे. असं म्हणतात की होळीची राख भिजवायला पाऊस येतो आता. तर 3-4 दिवस बघा पापड खारुडी कुरडी काही बनवू नका, डाळी दुळीचंही ठेवूनच द्या, कारण असं म्हणतात की शिमग्यापर्यंत एक वेळा पाऊस येऊन जातं, मग परत आणि तोपर्यंत कसं आहे आबाळ आबाळ आहे, ऊन पण नाही आहे. तर इकडं अर्चनाने यांना नारळ पाणी आणून दिलेलं आहे. तोपर्यंत सगळ्यांचं जेवण खाणं चालू आहे. जसं जसं लागत आहे तसं अर्चना देत आहे. मी इकडं गरम गरम पुऱ्या तळत आहे. तर पुऱ्या वगैरे बनवून झालेल्या आहे. परत अर्चनाने जेवायला वाढलेलं आहे. तर ती पण म्हणजे यांचं होत आलं तेव्हा अर्चना ही इकडं जेवायला वाढून घेतलेली आहे. कारण अनिल घाई गडबड करत आहेत, म्हणत आहेत आवरले की नाही तुझं, आवरले की नाही, चालू असतं त्यांचं. आपलं आवरत नाही लवकर, आपलं बोलणं आपली कामं जे आहेत ना एकदम बारीकीचे असतात, त्यामुळे थोडंसं लवकर आवरत नाही. आणि पुरुष मंडळीचं कसं असतं, पटकन झटकापट बाहेर पडतात ते. अगदी आता निघालो म्हणलं की 2 मिनटात बाहेर होतात, पण आपल्याला कुठं आवरतं आपलं. तर इकडे हे नारळ पाणी पित होते आणि सगळ्यांचं जेवण चालू होतं आणि संग संग बडबडही चालू आहे सगळ्यांची. असं म्हणतात की जेवण करते वेळेस बोलू नये.
पण कसं असतं ना, पाहुणे खूप दिवसाच्या नंतर भेट होते आणि त्यामध्ये वेळेची कमी, हे खूप लवकर जायला निघतात. 1-2 तास कसे जातील अजिबात कळत नाही आपल्याला स्वयंपाक करण्यामध्ये आणि हे करण्यामध्ये. बसून बोलायला वेळ भेटत नाही. मग थोडंसं काम करत करत, थोडंसं हिंडत फिरत, थोडंसं जेवत जेवत आपलं बोलणं चालू असतं. त्यामुळे इकडं सगळ्यांची कंटिन्यू बडबड चालू आहे. त्यांचं ते सांगतात, त्यांचं हे सांगतात, चालू आहे ना आमचं इकडं जेवण खाणं पिणं सगळं चालू आहे. म्हणजे सगळ्यांची <laughs> जबरदस्त मिटिंग चालू आहे. तर इकडं दीपकचंही झालेलं आहे. तर दीपक म्हणत आहे की पप्पा मी गॅरेजला जातो तोपर्यंत तुम्ही थांबा. म्हणजे आता थोडा वेळ हे घरीच थांबतील आणि दीपक गॅरेजला जाईल, कारण जे कामाला मुलगा आहे गॅरेजमध्ये तो जेवण करायला जाईल. त्याची जाण्याची वेळ झाली आहे, थोडासा लेटच झालेला आहे त्याला पण, कारण सगळेजण घराकडे आलेले आहेत. हे पण आले, दीपक पण आलेला आहे, कारण काका मावशी आलेले आहेत त्यामुळे तो पण आलेला होता. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा, असं नाही की अगोदरच लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच लाईक करा आणि पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. म्हणजे दररोज सकाळी 10:30 वाजता माझे व्हिडिओ येतात, तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगत जा आणखी तुम्हाला काय काय बघायला आवडेल आणि कशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील नक्की सांगत जा मला, म्हणजे मला पण समजेल की तुमची आवड निवड कशी आहे, तुम्हाला काय बघायला आवडतं. आणि जसं तुम्ही म्हणलेले उपवासाचे पापड वगैरे बनवताय, तर हो लवकरच मी तो व्हिडिओ शेअर करणार आहे. पण आता यावेळेत वातावरण चेंज झालेलं आहे, त्यामुळे मला काहीच करायला जमत नाही आहे. तर इकडे साडी मी करत आहे अर्चना, म्हणजे जेवण खाणं झालं सगळ्यांचं, सगळा पसारा मी आवरलेला आहे. भांडे कुंडे यावेळेत मी क्लीन केलं नाही, कारण अर्चना जायची घाई गडबड होती. आणखीन कपडे पण धुवायचे आहेत, तर निवांत होत राहील, कारण आपली दिवसभराची कामं आहेत. तर हे निवांत निवांत मी करणार आहे. अगोदर अर्चना जायला निघाली तर तिला मी आहेर करत आहे. तर साडी नेसवली. अगोदर जी साडी मी घेतलेली होती ना त्याला पदरच नव्हतं. जसं आम्ही दुकानातनं आणलं तर मी कधी खोलून मी बघितलेलं नव्हतं, पण त्याला पदर नव्हता. असं म्हणतात बिना पदराची साडी करू नये. परत मी ही साडी केलेली आहे, म्हणजे जी लाल कलरची आहे ना ती केलेली आहे. तर साडी घातलेली आहे अर्चना. तर नंतर मी ओटीला वगैरे घातलं आणि अर्चना रेडी झालेली आहे जाण्यासाठी. टायमिंग सांगितलं तर दुपारचे 2:30 किंवा 2:45 झाले असावे. मी तितकं टायमिंग यावेळी मी बघितलेलं नाही. बघू शकता यावेळी तो खूप भयानक आहे. तर आता हे जायला निघालेले आहेत आणि अर्चनाला मी अगोदर येते वेळेसच म्हणलं की अंबादासला घेऊन ये, पण त्याची शाळा होती. तर मी म्हटलं सुट्ट्यामध्ये निवांतपणे अंबादासला वैष्णवीला घेऊन ये, निवांतपणे 2 दिवस राहा. कारण असं आल्यामुळे कसं होतं ना, ना बोलून आपली अपेक्षा पूर्ण होते ना यांना जीव खाऊ घालून होते, कारण इतकी घाईगडबड हे करतात, त्यामुळे कुठलंच आवरलं नाही व्यवस्थित. आमचं बोलणं झालेलं आहे. आपल्या बहिणी माझं बोलणं खूप सारं होऊन जातं. 1 तास 2 तास कुठं पुरणार आहेत आपल्याला बोलण्यासाठी. आपल्याला रातना दिवस दिलं तरी पण कमीच आहे. <laughs> तसा प्रकार आपला असतो. त्यामुळे मला असं वाटत आहे ना की अर्चना फक्त स्वप्नात येऊन गेलेली आहे, खरं रिअलमध्ये आलीच नाही. कारण पटकन अशी धावपळीने हे गेले ना, फक्त 1 ते 2 तास माझ्यापाशी असतील, त्यामध्ये इतकी कामं, स्वयंपाक करणं, जेवण खाणं हेच झालं आमचं. <laughs> आता हे जायला निघालेत, हे पण गॅरेजला गेलेले आहेत. तर आता यासोबत या व्हिडिओ इथंच एंड करते. <laughs> Bye bye.